फलटण तालुक्यातील आदर्की खुर्द येथील माजी सैनिक मोहन तांबे यांचे घर ग्रामपंचायत समोरील समाजकंटकांनी दिवसाढवळ्या जेसीबीने जमीनदोस्त करून घरातील मौल्यवान साहित्य लंपास झाले. या प्रकरणी लोणाद पोलीस स्टेशनला तक्रार दिली व महाराष्ट्रामध्ये एकीकडे राज्य शासन माजी सैनिकांचा सन्मान करीत असते तर दुसरीकडे समाजकंटक घरे जमीनदोस्त करीत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्री तरीही कोणीही दखल घेऊन पाहणी केली नाही, ही शोकांतिका म्हणावी लागेल. माजी सैनिकावर ही वेळ आली आहे. कोणी घर देता का, कोणी घर देता का? त्यांचा मुलगा यूट्यूब चॅनलचा संपादक आहे, तरीसुद्धा समाजकंटक म्हणतो झुकेगा नाही साला. तरी प्रशासनाने घटनास्थळी पाहणी करून समाजकंटकावर तातडीने कडक कारवाई करण्यात यावी आणि गावात गुंडराज दहशत सुरू आहे याकडे मुख्यमंत्री लक्ष देतील काय, अशी मागणी माजी सैनिक मोहन तांबे यांनी केली आहे. सातारा प्रतिनिधी दिलीप वाघमारे.
मोहनाबा तांबे. मी इथं माझी आईवडिलाची पिढी गेली आणि आईवडिलाच्या पिढीच्या नंतर माझी पिढी गेली, त्याच्यानंतर आता मुलांची पिढी चालली. मी रिटायर भरती झालो 81ला आणि रिटायर झालो 2004ला. तेव्हा ही घर इथं आमच्या वडिलाचं सफार होतं आणि त्याच्यानंतर आम्ही नवरा बायकोनं घर पाडलं, बांधलं आणि घर बांधून आता ही पाडलं. तेव्हा आम्ही इथं राहतो, तो शेतात बी राहतो, पण शेत कशामुळं तर शेताची देखभाल करायसाठी आम्ही इथं बी राहायचो तिकडं. आता ही शेजारचं नंदकिशोर शामराव निंबाळकर उर्फ पिंटू ही म्हणते ते जागा आमची, आम्ही म्हणतोय आमची, तर ते म्हणते ते आमच्याकडं मोजणीच्या नकाशात आमच्याकडे, पण आमच्याकडं सिटी सर्व्हिसचा नकाशा 212 नंबर चित्राला आहे आणि घराची घरपट्टी पहिली हे 99 आणि आता हे 166 घर क्रमांक असं आहे. आता आम्ही रिटायर ज्या वेळेला मी मिलिटरी भरती झालो 81ला, घर बांधलं 87ला. आम्ही नवरा बायको, मुलं माझी लहान होती, एकाचं नाव आप्पा, एकाचं नाव चंदू, मुलगी राणी लहान लहान होती. आणि आता बघा रिटायर झालो आणि ह्या महाराष्ट्रात भारतात की अशी परिस्थिती आहे की माणसाचा मिलिटरीमॅनचा सत्कार करते ती, माझा सत्कार, माझी ही जन्मभूमी आणि आम्ही नवरा बायकोनं कष्टाने बांधलेली आणि ही यांनी पाडली. कशाने पाडली तर JCBनं पाडली. बघा, 23 तारीख सोमवार 23/12ला दुपारी घर पाडलं. म्हातारी माझ्या मंडळी आत होती. मागून आला आणि म्हणला JCB उभं गेले, म्हातारी चल चल बाहेर. तिला हाताला धरून काढलं बाहेर. ती बियाणे गेली पळून. ते केस बिस धरली आणि हात गेली पळून. आणि मग मला फोन केला, मी फलटणला गेलतो. मग अर्ध्या रस्त्यातनं आलो तर घर अर्धं पाडलं. त्यावेळेला.